गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार DMER भरती दोन हजार पंचवीस जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्या ती एक्झाम टीसीएस कंपनी मार्फत घेण्यात येत होती, परंतु महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त किंवा जास्त पाऊस पडल्यामुळे ती एक्झाम काय झालेली आहे, पोस्टपोन झाल्या कारणाने काही पदांची एक्झाम पुढे ढकलण्यात आलेली होती. तर त्याचा परत एकदा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. यामध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असेल, फार्मसी ऑफिसर आहे, एक्सरे टेक्निशियन, या सगळ्या पदांचं परत एकदा परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. ही नेमकी कोणत्या तारखेला, कोणत्या दिनांकाला ही परीक्षा असणार आहे, कधी होईल, किती शिफ्ट मध्ये होणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, नॉर्मलायझेशन होणार आहे का, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधनं दिलं जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघण्याच्या पूर्वी लाईक करा, सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अपडेट बघणार आहोत आपण. त्या अगोदर स्वच्छता निरीक्षक बॅच डबल अकॅडमी मध्ये स्टार्ट झालेली आहे एक तारखेपासून. तांत्रिक विषयासहित असणार आहे, म्हणजेच की यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके आणि टेक्निकल सब्जेक्ट अगदी बेसिक पासून शिकवला जाणार आहे आणि सिलेबस तुमचा एक्झामच्या अगोदर कव्हर करून दिला जाणार आहे. तर ही दसरा आणि दिवाळी निमित्त आपण ऑफर देत आहोत. दोन हजार रुपयामध्ये स्वच्छता निरीक्षक असेल किंवा एमपीडब्ल्यू करिता ए वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण तुम्हाला देणार आहोत. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करणं अपेक्षित आहे. तर जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेलं आहे बघा काय म्हटलेलं आहे यांनी, वैद्यकीय शिक्षण आयुष महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत सहा ऑक्टोबर म्हणजे आत्ताच हे अपडेट आलेलं आहे, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. प्रसिद्धीपत्रक सूचना काय म्हटलेली आहे, सरळ सेवेने तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस चं आयोजन करण्यात आलेलं आहे. वैद्यकीय शिक्षण व आयुष संचालनालया अंतर्गत दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस ते सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस चं जे सूचना पत्रक प्रसिद्धीपत्रक जाहीर झालं होतं, तसेच दिनांक पंचवीस नऊ ते सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस आणि एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीची आयोजित करण्यात आलेली परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली होती, ढकलण्यात आल्या होत्या. नमूद कालावधीमध्ये पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षा, फक्त त्याच परीक्षा ज्या पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या, त्या डेट पण तुम्हाला म्हटलेलं आहे कोणकोणत्या आहेत, तर पंचवीस, सव्वीस, एकोणतीस. ओके, तर या परीक्षेचं आयोजन तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि चौदा ऑक्टोबर, तेरा, चौदा आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये या परीक्षा कंडक्ट केले करण्यात येणार आहेत. तर तसेच या परीक्षेसाठी उमेदवारांचे प्रवेशपत्र त्यांच्या लॉग इन I D वरती उपलब्ध लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे तेरा तारखेला कधी आहे तुमचं पहिला पेपर, तेरा तारखेला होणार आहे. तर मग त्याच्या अगोदर चार ते पाच दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट तुमच्या वेबसाईट या वेबसाईटवरती DMERच्या उपलब्ध होणार आहे, तुम्ही डाउनलोड करून घेणं गरजेचं आहे. याची सर्व परीक्षार्थीने नोंद घ्यायची आहे व आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन आयुष महाराष्ट्र राज्य यांच्या सहीनिशी हे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. तेरा, चौदा आणि पंधरा ऑक्टोबर म्हणजे आपल्याकडे आता खूप कमी दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. तर बघा, आता जास्तीत जास्त रिव्हिजन अगदी कमी शुल्कामध्ये दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये जर तुम्हाला बॅच हवी असेल, धर्मदाय आयुक्त आयुक्तालय कोणाला टेस्ट सॉल्व्ह करायची असेल किंवा कोणाला नोट्ससाठी हवी नोट्ससाठी बॅच परचेस करायची असेल ते सुद्धा आपण तुम्हाला देणार आहोत. तर पुढे पण जे काही पद आहे DMER मध्ये फार्मसीचं फायदा होणार आहे. ठाणे मनपामध्ये पण जाहिरात पदाचा समावेश आहे किंवा मीरा भाईंदरमध्ये समावेश आहे. लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंटचा पण यामध्ये दुसऱ्या पण ठिकाणी तुम्हाला या बॅचचा फायदा होणार आहे. तर त्याकरिता सांगितल्याप्रमाणे A N M, G N M, lab technician, lab assistant असेल, फार्मसी ऑफिसर असेल, याकरिता आपण दिवाळी आणि दसऱ्यानिमित्त ऑफर आहे. या ऑफरचा तुम्हाला लाभ घेण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला याचे जे वेगळ्या शिफ्टमध्ये टीसीएस कंपनी मार्फत एक्झाम घेण्यात येत आहे, तर नॉर्मलायझेशन होणार आहे. परीक्षा झाल्यानंतर तुमची आठ ते दहा दिवसामध्ये फर्स्ट आन्सर की येणार आहे. फर्स्ट आन्सर की आल्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याकरिता काही दिवसाचा कालावधी असणार आहे. त्यानंतर second answer key, second answer key नंतर नॉर्मलायझेशन प्रोसिजर आणि निकाल. साधारणतः तुमचा जो DMER भरतीचा निकाल आहे, कारण तर मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती करिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, तर साधारणतः एक ते दीड महिन्याचा कालावधी लागणार आहे. म्हणजे याच वर्षामध्ये तुमचा निकाल लागून तुम्हाला नियुक्तीपत्र सुद्धा शासनामार्फत दिले जाणार आहेत. तर ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांना सर्वांना ऑल the best. ज्यांचा झालेला आहे त्यांनी पण अभ्यास सोडायचा नाही. किती जरी चांगला पेपर गेला, जोपर्यंत तुमचं अंतिम निवड यादीमध्ये नाव येत नाही तोपर्यंत तुम्ही अभ्यास सातत्याने चालू ठेवायचा आहे. कारण येणारी दोन हजार सव्वीस हे भरती वर्ष असणार आहे. सरळ सेवा असेल किंवा एमपीएससी मध्ये जे काही पद भरली जाणार आहेत ते एका वर्षामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या संवर्गाचे सेवा प्रवेश नियम सुद्धा तयार करण्यात येणार आहेत आणि तुम्हाला अभ्यासाला कमी कालावधी मिळणार आहे. त्याकडे तुम्ही आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करा. ओके, थांबतो या ठिकाणी. अजून काही अपडेट आले असेल DMER संदर्भात तो तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहे. Thank you त्यासाठी.